नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी चरण सेवा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बहुतांश घरामध्ये रोज विधिवत पूजा होत नाही, परंतु सकाळी किंवा संध्याकाळी दिवा मात्र काही ठिकाणी अवश्य लावला जातो. देवासमोर दिवा लावल्याने काय होते, तर देवासमोर दिवा लावल्याने देवकृपा प्राप्त होते. तूप आणि तेलाचा दिवा लावल्याने धार्मिक तसेच आर्थिकही लाभ होतात. उज्जैनचे ज्योतिषाचार्य पंडित मनीष शर्मा यांच्यानुसार दिवा लावताना काही विशेष गोष्टीकडे लक्ष देणे आवश्यक आहे, त्यामुळे आपल्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. आता आपण जाणून घेऊया दिव्याशी संबंधित काही खास खास गोष्टी. तर घरामध्ये नियमितपणे दिवा लावल्यास नेहमी सकारात्मक ऊर्जा कायम राहते. दिव्याच्या धुरामध्ये वातावरणामध्ये उपस्थित हानिकारक सूक्ष्म कीटाणू नष्ट होतात. दिवा अंधकार दूर करून प्रकाश देतो. याच कारणामुळे घरामध्ये सकाळ संध्याकाळ दिव्याचा प्रकाश असावा. यामुळे सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कायम राहतो. शास्त्रानुसार रोज संध्याकाळी मुख्य दरवाजाजवळ दिवा लावावा. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते. यामुळेच संध्याकाळी मेन गेटजवळ दिवा लावण्याची प्रथा पूर्वापार चालत आलेली आहे. तसेच पूजा करताना देवी देवतांसमोर तुपाचा दिवा आपल्या डाव्या बाजूला लावावा आणि तेलाचा दिवा उजव्या हाताकडे लावावा. पूजा पूर्ण होईपर्यंत दिवा विझणार नाही याकडे विशेष लक्ष द्यावे. दिवा विझल्यास पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही, त्यामुळे दिवा विझू नये याची काळजी नक्की घ्यावी. दिवा नेहमी देवाजवळच लावावा, कारण असे बघितले आहे की काय काय लोक दिवा देव्हारा सोडून किंवा देवांच्या मूर्ती सोडून इतर ठिकाणी बाहेरच्या बाजूला दिवा लावतात, तर तसं करू नये. तुपाच्या दिव्यासाठी शक्यतो पांढऱ्या रुईच्या वातीचा उपयोग करावा. याउलट तेलाच्या दिव्यासाठी लाल धाग्याच्या वातीचा उपयोग करणे जास्त शुभ ठरते. पूजेमध्ये ही एक गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवायची म्हणजे पूजेमध्ये कधीही खंडित दिवा लावू नये. पूजापाठमध्ये खंडित वस्तू शुभ मानल्या जात नाहीत. दिवा लावताना आणि मंदिरात आरती करताना खालील मंत्राचा उच्चार अवश्य जरूर करावा. दिवा लावताना नेहमी हा मंत्र म्हणावा. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. या मंत्राचा सोपा आणि सरळ अर्थ, शुभ आणि कल्याण करणाऱ्या, आरोग्य आणि धनसंपदा देणाऱ्या, शत्रुबुद्धीचा नाश करणाऱ्या आणि शत्रूवर विजय प्राप्त करू देणाऱ्या दिव्याच्या ज्योतीला आम्ही नमस्कार करतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे शास्त्र मान्यतेनुसार मंत्र उच्चार करून दिवा लावल्यास घर कुटुंबात सुख समृद्धी राहते, आरोग्य लाभ प्राप्त होतात आणि धनसंपत्तीमध्ये वृद्धी होते. तसेच शत्रूंच्या काही वाईट शक्ती आणि बुद्धींचा नाश होतो. तर मैत्रिणींनो, या गोष्टी जर आपण लक्षात ठेवून देवासमोर दिवा लावला तर आपल्याला नक्कीच आपले दिवा लावलेल्याचे पूजेचे फळ आपल्याला प्राप्त होईल. तर ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, बेल आयकॉन देखील हिट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.